पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य चित्रकला स्पर्धेला चिमुकल्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून या स्पर्धेला सहाशेहून अधिक मुलांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन चित्रकला स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस देऊन त्यांचा गुणगौरव केला. तसेच पनवेलकरांच्या हिताचे उपक्रम जाणीव एक सामाजिक संस्थेच्या वतीने सातत्याने राबविण्यात येतात, त्याबद्दल कौतुक केले. तसेच भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनीही या कार्यक्रमाला भेट देत शुभेच्छा देऊन विजेत्या स्पर्धकाला बक्षीस देऊन प्रोत्साहित केले. पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त जाणीव एक सामाजिक संस्थेच्या वतीने शनिवारी तीन ते सायंकाळी सात या वेळेत पनवेल शहरातील आगरी समाज हॉल येथे भव्य चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत ज्युनियर के जी ते पहिली, दुसरी ते चौथी, पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी पर्यंत अशा चार गटात ही स्पर्धा झाली. या स्पर्धेत स्पर्धकांचा चांगला प्रतिसाद लाभला असून सुमारे सहाशेहून अधिक मुलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. या स्पर्धेचा निकाल याच ठिकाणी लगेच जाहीर करण्यात आला. त्यात विजेत्याला प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. तसेच स्पर्धेत सहभाग घेतलेल्यांनाही प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन त्यांना प्रोत्साहित करण्यात आले. यावेळी भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, माजी नगरसेवक अजय बहिरा, राजू सोनी, भाजपचे जिल्हा चिटणीस अमरीश मोकल, माजी नगरसेविका नीता माळी, केदार भगत, ओबीसी मोर्चा जिल्हा प्रभारी प्रसाद हनुमंते, शहर मंडळ सरचिटणीस रुपेश नागवेकर, अमित ओझे, तालुका सरचिटणीस लीना पाटील, प्रभाग अठरा अध्यक्ष महेश सरदेसाई, उमेश इनामदार, प्रीतम म्हात्रे, सुहासिनी शिवनेकर, शिल्पा म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
वाढदिवस असतो आणि संवेदनशील, उपक्रमशील आणि कायम जनसेवेत असणारा अशी प्र जनसेवेत असणारा आमदार अशी जी प्रतिमा त्यांची आहे आणि त्यांच्या या कार्याला मानवंदना म्हणून आम्ही दरवर्षी जाणीव एक सामाजिक संस्थेतर्फे कुठला ना कुठला उपक्रम राबवत असतो आणि या उपक्रमाद्वारे आम्ही मुलांना प्रोत्साहित करत असतो. माननीय आमदार साहेबांचं अभिष्ट चिंतन आम्ही विविध सामाजिक उपक्रम राबवून करतो. म्हणजे आम्ही तायक्वांदो स्पर्धा आयोजित केली. गेल्या वर्षी आम्ही गीत रामायणाचा कार्यक्रम आयोजित केला. आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप केलं, वृक्षारोपण केलं. माननीय आमदार साहेबांनी आत्ताच एक सूचना केली की चित्रकलेचा जो हा उपक्रम आहे हा आपण जाणीव संस्थेतर्फे दरवर्षी राबवावा. मी आमदार साहेबांना सांगू इच्छितो की आपल्या विनंती, आपल्या याचा आम्ही निश्चितच सूचनेचा मान ठेवू आणि दरवर्षी आपल्या वाढदिवसाला जाणीव एक सामाजिक संस्थेतर्फे चित्रकला स्पर्धेचं आयोजन करू.
मी सगळ्यात आधी नितीनभाई आपलं आणि जाणीव एक सामाजिक संस्था या संस्थेचं आपण या नितांत सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या पनवेलच्या मुलांमध्ये कितीतरी सुंदर असे कलागुण आहेत याचा परिचय आजच्या या चित्रांच्या माध्यमातून होतोय आणि त्या मुलांचा उत्साह आणि एकत्र भेटल्यावर गप्पा टप्पांचा उत्साह हा किती आहे हे आपल्या जो घसा आता बसणार आहे थोड्या वेळाने याच्यावरून जाणवतं. त्यामुळे या उत्साहाच्या बद्दल तुम्ही जे आयोजन केलं त्या आयोजनाबद्दल तुमचं सगळ्यांचं जाणीव सामाजिक संस्थेचं मी मनापासून अभिनंदन करतो. दरवर्षी ही स्पर्धा तुम्ही आयोजित करायची ठरवलेली आहे, त्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये सुरुवातीला माझा वाढदिवस येतो, शेवटी तुमचा वाढदिवस येतो, त्याच्यामध्ये कधीतरी आपण हे चित्रकला स्पर्धा घ्यावी अशी जाणीव सामाजिक संस्थेला मी या ठिकाणी विनंती करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं पनवेल शहरामध्ये जाणीव एक सामाजिक संस्था दरवर्षी दरवर्षाला तीन ते चार वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम घेतं आणि त्या माध्यमातून पनवेलकरांच्या हिताचे कार्यक्रम घेतं. त्याबद्दल मी या संस्थेला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. या स्पर्धेच्या आयोजनाला माझ्या वाढदिवसाचं तुम्ही औचित्य साधलं आणि माझ्या वाढदिवसाला एक सामाजिक कार्यक्रम झाला, त्यामुळे या सगळ्यांच्या शुभेच्छा मला मिळाल्या. मी आपलं त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. पनवेलकर सर्व नागरिक भगिनी आणि बंधू या सगळ्यांना या अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आयोजन होण्याची सहभागी होण्याची संधी सातत्याने मिळत राहो या शुभेच्छा या निमित्ताने देतो. आणि आपण सगळ्यांनी मिळून ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पनवेल विधानसभेचे चे आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त या इथे चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. जाणीव एक सामाजिक संस्था, जाणीव ही एक सामाजिक संस्था जे ज्याचे संस्थापक माननीय नितीन पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी खरोखर वर्षभर अतिशय चांगले चांगले कार्यक्रम घेऊन हे जनतेसमोर येत असतात. संस्थेच्या द्वारे असतील किंवा त्याच्याच बरोबर सामाजिक असतील, राजकीय असतील आणि शैक्षणिक असतील, अनेक प्रकारचे कार्यक्रम, अनेक प्रकारची मदत हे ते नेहमी करत असतात. विद्यार्थ्यांसाठी असेल, विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी असेल, नेहमीच त्यांच्या समस्या, त्यांचा विकास यासाठी नेहमीच समजा ते नेहमी लढत असतात आणि त्याच्यासाठी नेहमी कार्य करत असतात. आणि या माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या इथं अतिशय चांगला असा कार्यक्रम ठेवला. सहाशे जणांनी इथे सहभाग घेतला. खरोखर एक भाग्याची गोष्ट आहे. हा असा एवढा मोठा कार्यक्रम आणि एवढ्या चांगल्या गुणवत्तापूर्ण असा समजा चांगल्या दर्जाचा कार्यक्रम केल्याबद्दल नितीन पाटीलजी मी आपलं आणि आपली जाणीव एक सामाजिक संस्था या सामाजिक या संस्थेचं सुद्धा मी इथे हार्दिक अभिनंदन करतो. खरोखर चांगला असा कार्यक्रम आपण घेतलात. पुढील काळात सुद्धा अशा प्रकारचे आपण कार्यक्रम घेत राहा. मी त्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे भव्य दिव्य स्वरूपात ही स्पर्धा झाली आणि तुम्हा मुलांना सांगतो की तुमच्या कामापेक्षा आमचं काम जास्त अवघड होतं. तुम्हाला आधी विषय दिलेला होता आणि आमच्याकडे एकापेक्षा एक सरस चित्र समोर आली आणि सारखा प्रश्न पडत होता, याला नंबर द्यायचा की याला नंबर द्यायचा. मग त्याच्यासाठी डिस्कशन करावं लागलं, परीक्षण करावं लागलं, वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा करावी लागली. या सगळ्यांच्या सहकार्याने हे कमीत कमी वेळात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशीच चित्र तुम्ही चांगली काढा. मला आज एक जुनी आठवण सांगतो. आपले लाडके प्रशांत दादा आणि लाडके माजी खासदार रामशेठजी ठाकूर यांची आठवण आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली म्हणजे तीस वर्षापूर्वी जेव्हा आम्ही तरुण होतो तेव्हा आम्ही चित्र बनवली होती आणि प्रदर्शन भरवायचं होतं आणि त्यावेळेला आमची कुवत नव्हती. आम्ही शेठ रामशेठजींच्याकडे गेलो आणि म्हटलं असं असं प्रदर्शन भरवायचंय हॉल. ते म्हणले पनवेलमध्ये भरवा. तेव्हा हॉल नव्हते मोठे. त्यावेळेला आपली शाळा आहे, आता पाडली बघा ती, त्या शाळेचा हॉल होता पण तो एवढा खराब झाला होता. रामशेठजींनी सरस्वती मंदिरचा हॉल त्यांनी अख्ख्या हॉलला रंग लावून दिला आणि सांगितलं की तुम्ही हे प्रदर्शन इथे भरवा. त्या क्षणापासून आम्ही सगळेजण एवढे कार्यरत झालोय की अशा कोणत्याही उपक्रमाला आम्ही भरभरून प्रतिसाद देतो आणि या पुढच्या वेळेला सहाशे संख्या बाराशे झाली पाहिजे आणि आमचं काम अधिक अवघड झालं पाहिजे, एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो.